बाळासाहेब सवंगड्यांना सहकारी समजायचे, परंतु आता काही लोक त्यांना घरगडी समजत आहेत. आपण मुख्यमंत्री असलो तरी आपल्यातला कार्यकर्ता आपण आजही जिवंत ठेवलाय, उद्याही आपण कार्यकर्तेच राहणार आहोत, असं सांगत प्रत्येक युवा सैनिक हा मुख्यमंत्री असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. ठाण्यातील रेमंड मैदानात युवा सेनेचा राज्यस्तरीय मेळावा नुकताच आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे आणि चित्रकार शशांक धोत्रे यांना शिवगौरव पुरस्कार गौरवण्यात आलं. त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेला वाचवण्यासाठी धाडस करून पाऊल उचलल्याचं समर्थन केलं. यापूर्वी सहकाऱ्यांना घरगडी समजलं जायचं, आता मात्र पक्षाचा कोणीही मालक नाही आणि कोणीही नोकर नाही, सर्वजण कार्यकर्ते आहेत. शिवसेना पुढे न्यायची आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण याप्रमाणे काम करायचं असल्याचं देखील शिंदे यांनी सांगितलं. घरावर तुळशीपत्र ठेवण्याची वेळ तरुणांवर येणार नसून त्यांना नोकरीचं पत्र मिळेल अशी ग्वाही त्यांनी दिली. बाळासाहेब ठाकरे यांनी राज्यभर शिवसेना शाखांचे जाळं तयार केलं असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. बाळासाहेबांचा वारसा सांगणाऱ्याला आरसा दाखवण्याची गरज असून एका व्यक्तीला सर्व शिवसैनिकांनी आधीच नारळ दिलाय अशी टीका खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. खिचडी आणि कोरोना घोटाळ्यात काही लोक कारागृहात गेले आहेत आणि आता आणखीन काही लोक जाणार आहेत. त्यांना उशी आणि सतरंजीची गरज लागणार आहे. मुख्यमंत्र्यांना राज्यभरात कार्यक्रमांना जावं लागत असल्यानं ते हेलिकॉप्टरमधून प्रवास करतात. आधीच मुख्यमंत्री घराबाहेर पडत नव्हते म्हणून हेलिकॉप्टर प्रवासाची टीका होत नव्हती असंही त्यांनी सांगितलं. महाविकास आघाडीची स्थापना झाल्यापासून आजपर्यंत कुठल्याही काँग्रेस नेत्यानं बाळासाहेब ठाकरे यांना श्रद्धांजली वाहिली नाही. तसंच काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना हिंदू विचारधारा आवडत नाही असा आरोपही खासदार मिलिंद देवरा यांनी केला. युवासेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी मेळाव्याचं नीटनेटकं आयोजन करून तरुणांची मनं जिंकली. या मेळाव्यासाठी राज्यभरातून पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले होते. प्रचंड गर्दीमुळे कार्यक्रमस्थळी बसण्यासाठी जागा शिल्लक राहिली नसल्यामुळे अनेक कार्यकर्त्यांना बाहेरच थांबावं लागलं. पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची चारचाकी आणि दुचाकी वाहनं उभी करण्याची व्यवस्था मैदान परिसरात करण्यात आली होती, परंतु तिथं वाहनं उभी करण्यासाठी जागाच शिल्लक नसल्यानं अनेकांनी परिसरातील रस्त्यांवरच वाहनं उभी केली होती.
श्रीनिवास महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांच्याच आयुष्यात सुख, समाधान आणि आनंदाचे दिवस येत राहोत अशी सदिच्छा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज डोंबिवली येथे बोलताना व्यक्त केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे तिरुपती देवस्थान श्रीनिवास महोत्सवासाठी प्रीमियर मैदान डोंबिवली येथे उपस्थित होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांच्या पत्नी लता शिंदे, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के यांच्यासह विविध मान्यवरांची उपस्थिती होती. या ठिकाणी आयोजित केलेल्या श्री श्रीनिवास महोत्सवाच्या माध्यमातून हा परिसर पावन, पवित्र आणि मंगलमय झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलं. तिरुपती बालाजी सर्वांच्याच आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, आनंद आणतात. मनुष्याचं संपूर्ण जीवन बदलवून टाकतात, त्याला दुःखातून सुखात आणतात असंही त्यांनी सांगितलं. आपल्या सर्वांच्याच आयुष्यातील दुःख निघून जावोत या सदिच्छा व्यक्त करून त्यांनी पुढे मागील वर्षी जून महिन्यामध्ये नवी मुंबई येथे तिरुपती बालाजी मंदिराचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. लवकरच मंदिराचं काम पूर्ण होईल आणि नवी मुंबईतच आपल्याला सर्वांना तिरुपती बालाजीचे दर्शन घेता येईल असं सांगितलं. आज या महोत्सवाच्या माध्यमातून हजारो लोकांना साक्षात तिरुपती बालाजीचं दर्शन झालं. त्यांना येथील पूजेत सहभागी होता आलं, प्रसादाचा लाभही घेता आला. या पवित्र कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांनी अयोध्या येथे राम मंदिर निर्माण झालं. त्यांच्या हस्ते अबुधाबीतही मंदिराचं लोकार्पण झालं. देशातील राममय वातावरणामुळे सर्वत्र आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थितांना शुभेच्छा देताना श्री श्रीनिवास कल्याण महोत्सवाच्या माध्यमातून साक्षात भगवान तिरुपती बालाजीचं दर्शन झालं आणि प्रसादाचाही लाभ घेता आला असं सांगितलं. यासाठी त्यांनी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे विशेष धन्यवाद केले. तिरुपती बालाजी यांच्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतात हा सर्वानुभव आहे. त्यामुळे हा महोत्सव आपल्या सर्वांच्याच मनोकामना पूर्ण करणारा ठरो या सदिच्छाही त्यांनी दिल्या. या महोत्सवासाठी तिरुपती बालाजी देवस्थानचे पदाधिकारी, विविध मान्यवरांसह हजारो नागरिकही उपस्थित होते.
नव्या मुंबईमध्ये तिरुपती बालाजी त्यांचं मंदिर, त्याचं भूमिपूजन केलं. साक्षात तिरुपती बालाजीचं साक्षात मंदिर त्या ठिकाणी होतंय. म्हणजे ज्यांना तिरुपती बालाजीला जाणं सगळ्यांना शक्य होत नाही आणि त्यांना इथे नव्या मुंबईमध्ये दर्शन घडावं या हेतूने आपण त्याचं भूमिपूजन केलंय आणि त्याचं काम सुरू आहे.
तिरुपती बालाजीच्या बाजूला पद्मावतीला देखील तिथे जागा पाहिजे, तर जागा देणारे आम्ही कोण? तिरुपती बालाजीच्याच कृपेने सगळं होणार आहे. आणि त्यामुळे इथे नव्या मुंबईमध्ये आपल्याला दर्शन घेता येईल. आणि खरं म्हणजे हे वर्ष खूप आनंदाचं आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिर निर्माण झालं, भव्य दिव्य राम मंदिराचं उद्घाटन झालं. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी त्याचा शुभारंभ केला. करोडो करोडो राम भक्तांचं स्वप्न आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी पूर्ण केलं.
लोकसभा निवडणुकांसंदर्भात जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था मागील अनेक दिवसांपासून मोठ्या प्रमाणात सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. निलेश सांबरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून लढणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. याकरिता शहापूर भिवंडी सारख्या ठिकाणी त्यांनी भव्य अशा सभा देखील घेतल्या आहेत. अशातच ठाणे लोकसभा क्षेत्रातील कळव्यात आज जिजाऊचा मेळावा पार पडला. येथील लोकप्रतिनिधींनी लोकांच्या सेवेकरिता कामं न केल्यास ठाणे व कल्याण लोकसभा देखील जिजाऊ लढवेल असे यावेळी निलेश सांबरे यांनी सांगितलं. दरम्यान ठाण्यातील कळवा परिसरात हा मेळावा घेत असल्यानं येथील कॉर्पोरेट आणि आमदारांमध्ये देखील विविध चर्चा सुरू होतील असं अप्रत्यक्षपणे नाव न घेता सांबरेंनी कळवा मुंब्रा विधानसभेचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना टोला लगावल्याचं दिसून आलं. मात्र आज झालेल्या जिजाऊच्या मेळाव्यातून जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था आगामी काळातील ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका लढवणार असल्याचे संकेत या मेळाव्यातून दिसून येत आहेत.
त्याविषयी काय सांगाल?
नक्कीच त्यांनी जर त्यांना संधी देतोय आम्ही इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधी, त्यांनी काम करावं. जनता ही आपले दैवत आहे, ज्यांच्या त्या दैवतामुळे आपण पदावर बसतोय. त्यांनी जर काम केलं नाही तर उद्या जिजाऊला प्रत्येक निवडणुकीमध्ये इथे उभं राहावे लागतील, उमेदवार उभे करावे लागतील आणि ते उमेदवार असे असतील का ते शंभर शंभर फ्लॅट करणारे नाहीत, परंतु शंभर शंभर लोकांचे पोट भरणारे असतील, त्यांचा उदरनिर्वाह चांगल्या प्रकारे व्यवसाय कर देणारे असतील. एका रात्रीत पत्त्याच्या बिल्डिंगी बांधणारे नसतील, परंतु इथल्या भूमिपुत्राच्या जागेवरती जे अन्याय होतात ते अन्याय नक्कीच दूर करणारे असतील. आणि राजकारण हे पवित्र क्षेत्र आहे, त्या पवित्र क्षेत्रातून प-, मंदिर आहे, पवित्र मंदिर आहे, त्याच्यातून शंभर टक्के समाजकारण करण्याचे काम आमचे लोकप्रतिनिधी करतील. ज्याप्रमाणे जव्हार अर्बन बँक राहू दे, जिल्हा परिषद पालघरमध्ये आमचे सभापती आहेत, नगरपंचायत विक्रमगड नगरपंचायतला नगराध्यक्ष गेले दोन टर्म आहेत, ज्याप्रमाणे मोखाडा आणि तलासरीमध्ये नगरसेवक आहेत ते जशा प्रकारे काम करतात, शेकडोने सरपंच आहेत, त्याप्रमाणे इथलेही आमचे नगरसेवक काम करतील, इथलेही आमचे आमदार खासदार जे निवडून येतील, आमचे जे उमेदवार असतील ते शंभर टक्के प्रामाणिकतेने काम करतील.
सर.
साहेब, आज आप-
कामगार हॉस्पिटल नाका रोड नंबर तेहतीसमध्ये रस्ता रुंदीकरणात रहिवाशांच्या घरांसह गाळ्यांचं बांधकामही काल सुट्टीच्या दिवशी तोडण्यात आलं. पालिका प्रशासन आणि वनविभागानं ही कारवाई केली आहे. यामागे कोणत्या अदृश्य शक्तीचा हात आहे यामध्ये रहिवाशांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. इंदिरानगर नाका रोड नंबर तेहतीस कामगार नाका हॉस्पिटल येथे रस्ता रुंदीकरण करण्यासाठी घरं तोडली होती, परंतु आता वर्षभरानंतर त्या जागी रविवारी देखील सुट्टीचा दिवस पाहून गाळ्यांचं काम झालं असूनही रहिवाशांची घरं पुन्हा तोडून नेमकं काय साध्य झालं असा प्रश्न रहिवाशांनी विचारलाय. रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली घरं तोडून गाळे बांधकाम करताना कोणती अदृश्य शक्ती आहे? ठाणे महानगरपालिकेला काहीही माहीत नाही. रविवार पाहून अशी कामं का होतात? विशेष म्हणजे त्यांच्या बाजूला पक्षांची कार्यालय आहेत, त्यांचाही विरोध नाही. या गोष्टीचं अजब वाटत असल्याचं रहिवाशांचं म्हणणं आहे. रस्ता रुंदीकरण व्हावं ही सर्वांची इच्छा होती, परंतु घरं तोडून गाळे बांधकाम होत असताना सर्व पक्ष गप्प का हा संशोधनाचा विषय आहे. नेमकं रहिवाशांना अंधारात ठेवून काय शिजत आहे असा प्रश्न सर्वांना पडलाय. स्थानिकांचे जर चौऱ्याऐंशी गाळे बांधणार मग पस्तीस गाळे कोणाच्या घशात जाणार याचं उत्तर येत्या निवडणुकीत रहिवाशांना द्यावं लागणार आहे.
गेल्या वर्षभरापूर्वी ठाणे महापालिकेने कामगार नाका ते इंदिरानगर नाका रहिवाशांची घरं तोडून तिथे रस्ता रुंदीकरण करणार असं करून प्लॅन पूर्ण आखला होता. रस्ता रुंदीकरण झालं, पण आजची परिस्थिती अशी आहे वर्ष दीड वर्षांनी की तिथे घरं तोडल्यानंतर आज तिथे गाळे बांधण्याचं काम चालू आहे. म्हणजे सर्वात दुर्दैव असं आहे की स्थानिक रहिवासी गेली पंचेचाळीस वर्ष तिथे राहत होते, तिसरी पिढी त्यांची आहे आणि त्यांना उठवून तिकडून माजीवाड्याला तिकडे भाडेतत्वावर घरं देण्यात आली आणि हे सगळं रहिवाशांचं फार मोठं दुर्दैव आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे की तिथे इतर पक्षांची कार्यालय आहेत आणि त्या कार्यालयांच्या बाजूला जिथे घरं तोडली तिथे आज गाळ्यांचे बांधकाम, ते पण सुट्टीच्या दिवशी रविवारी. मला असं म्हणायचं आहे की आम्ही ठाणे शहरात राहतो, आज आमचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, पण मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये अधिवेशनात असं सांगितलं होतं की ठाणे शहरामध्ये कुठेही अनधिकृत बांधकाम झालं तर आम्ही अधिकाऱ्यांची तात्काळ बदली करू म्हणून. आणि मला हेच बघायचं आहे की आता मुख्यमंत्र्यांचा आदेश अधिकारी किती पाळतात. खरं तर रहिवासी पूर्णपणे लोकप्रतिनिधीवर अवलंबून असतात आणि आजची परिस्थिती अशी आहे की तिकडच्या स्थानिक लोकप्रतिनिधी याची कल्पना आहे की ते गाळ्यांचे बांधकाम चालू आहे, म्हणजे याच्यामागे अदृश्य शक्तीचा हात कोणता आहे आणि कोणाचा आहे की जे डेअरिंग करून तिकडचे काही कोण पुढे आहेत ते अजून पुढे आलेलेच नाहीत.
छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेतील पहिल्या क्रमांकाच्या रुपये दीड लाख पारितोषिकाची रक्कम आता रुपये पाच लाख, दुसऱ्या क्रमांकाची रुपये एक लाख पारितोषिकाची रक्कम रुपये तीन लाख आणि तृतीय क्रमांकाची रुपये पंच्याहत्तर हजार पारितोषिकाची रक्कम रुपये दोन लाख अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आणि ठाण्यातील धर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरी खेळाडू प्रेक्षकांच्या जल्लोषाने आणि टाळ्यांनी दुमदुमून गेली.
क्रीडा आणि युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य पुणे आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन तसंच ठाणे महानगरपालिका ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या सहकार्यानं आयोजित छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीस ठाणे या स्पर्धेचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. या स्पर्धेत एकूण सोळा मुलांचे आणि सोळा मुलींचे संघ सहभागी होणार आहेत. यावेळी माजी आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर नरेश म्हस्के, जिल्हाधिकारी अशोक शृंगारे, ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त अभिजित बांगर, क्रीडा मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, क्रीडा उपसंचालक नवनाथ फरताडे, ठाणे जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे सर कार्यवाहक बाबूराव चांदेरे, मंत्रालयाचे उपसचिव सुनील हांजे, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी आणि मान्यवरही उपस्थित होते. आपल्या भाषणाच्या सुरुवातीस मुख्यमंत्र्यांनी माजी मुख्यमंत्री स्वर्गीय मनोहर जोशी यांना आदरांजली वाहत स्वर्गीय मनोहर जोशी यांनी पंचवीस वर्षांपूर्वी या स्पर्धेची मुहूर्तमेढ रोवल्याचं सांगितलं. बुवा साळवी यांचंही यासाठी अमूल्य योगदान होतं. या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. आपल्या मातीतील मातीतला खेळ जगभर पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. आपल्या खेळाडूंनी राज्याचा आणि देशाचा नावलौकिक जगभरात वाढवलाय याचा अभिमान असल्याचंही त्यांनी सांगितलं. राज्यातील खेळाडू गुणवान आहेत. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शासनानं त्यांच्या बक्षिसांच्या रकमेत भरघोस वाढ केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या देशातील खेळाडूंना आणि युवकांना खेलो इंडिया फिट इंडियाच्या माध्यमातून विविध संधी उपलब्ध करून दिल्यात. राज्य शासनानं या स्पर्धेसाठी पंच्याहत्तर लाख रुपये तर ठाणे महानगरपालिकेनं एक कोटी अकरा लाख रुपये इतका निधी दिल्याचंही त्यांनी सांगितलं. कबड्डी खेळासाठी ठाणे महानगरपालिकेनं घेतलेल्या या पुढाकाराचा इतरांनी आदर्श घ्यायला हवा. मैदानी खेळांना जास्तीत जास्त वाव द्यायला हवा. यासाठी शासनाच्या वतीनं मैदानी खेळांसह पारंपरिक क्रीडा महाकुंभ भरवण्यात येणार आहे. खेळाडूंनी खेळाचं उत्तम प्रदर्शन करून खेळाच्या माध्यमातून देशाचा आणि राज्याचा नावलौकिक वाढवावा. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्पर्धेचं ध्वजारोहण संपन्न झालं. त्यानंतर व्यासपीठावरील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्धकृती पुतळ्यास महा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाची सुरुवात झाली. येथील क्रीडांगणास धर्मवीर आनंद दिघे क्रीडा नगरी असं नाव देण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जिम्नॅस्टिक, मैदानी खेळ आणि गणेश वंदना आदी कलाविष्कारही सादर केले. क्रीडा उपसंचालक नवनाथ फरताडे यांनी प्रास्ताविकेत या स्पर्धेबाबतची माहिती उपस्थितांना दिली. माजी महापौर नरेश म्हस्के यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राणा प्रतिभा यांनी केलं. या निमित्तानं जिल्हा क्रीडा अधिकारी सुवर्णा बारटक्के आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकारी मीनल पालांडे यांचाही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मैदानात श्रीफळ वाढवून आणि खेळाडूंची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा देत कबड्डी स्पर्धेस शुभारंभ केला.